तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
निपाणीत पाणीपुरवठा करणाऱ्या कामगारांची 5 महिने पगार थकीत, उपासमारीची वेळ आली आहे. येथील नगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागातील 40 कामगारांचा मागील 5 महिन्यापासून पगार थकीत आहे. यामुळे या कामगारांवर उपासमारीची वेळ आली आहे. पगार थकीत असला तरी कामगारांनी प्रशासनाबद्दल नाराजी व्यक्त करून पाणीपुरवठा सेवा मात्र कायम ठेवली आहे. त्वरित पगार देण्याची मागणी कामगारांनी पाणी योजनेचे ठेकेदार जैन कंपनी व पालिका प्रशासनाकडे केली आहे. याबद्दल पाणीपुरवठा विभागातील अधिकाऱ्यांकडे विचारणा केल्यावर खात्याकडे निधी उपलब्ध नाही, तरीही येत्या 8 दिवसात थकीत पगाराचा विषय मार्गी लावला जाईल असं सांगण्यात आलं. शहरात पाणीपुरवठा करण्यासह या विभागात कंत्राटी पद्धतीवर 40हून अधिक कामगार काम करतात. कामगारांना थकीत पगाराची समस्या वारंवार भेडसावत आहे. यामुळे हे कामगार आक्रमक झाले आहेत. सेवेत कामगार नियमित आहेत, त्यामुळे त्यांचा पगार वेळेत झाला पाहिजे अशी कामगारांची मागणी आहे. यापूर्वी अनेक वेळा पगार थकल्यावर कामगारांनी पालिकेसमोर धरणे आंदोलन धरून संताप व्यक्त केला आहे. त्यानंतरही वारंवार पगार थकीत राहत असल्याने नाराजी व्यक्त होत आहे. पाणीपुरवठा करणाऱ्या कामगारांचे पगार देण्यासाठी पाणी योजनेचे ठेकेदार जैन इरिगेशन कायम बोंबाबोंब आहे. कामगारांना कधीही वेळेवर पगार देत नाहीत. जर आपल्याला या 5-6 दिवसात आपला थकीत पगार भेटला नाही तर उपोषण करू असा इशारा पाणीपुरवठा करणाऱ्या कामगारांनी दिला आहे. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.